नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live 1 हे यूट्यूब चॅनल.
मावळ तालुक्यातील पंचायत समिती निवडणुकीची रणधुमाळी रंग घेऊ लागली असताना वराळे गणातून आमदार सुनील अण्णा शेळके यांचे अत्यंत विश्वासू सहकारी अतुल मराठे यांचे नाव सध्या प्रचंड चर्चेत आहे. लोकाभिमुख कार्य, संयमी स्वभाव आणि संघटन कौशल्य यामुळे अतुल मराठे हे या गणातील सर्वाधिक लोकप्रिय आणि लोकांचा विश्वास जिंकणारे तरुण म्हणून ओळखले जातात. लोकांच्या प्रत्येक अडचणीत तत्परतेने धावून जाणारा, कोणाच्याही कामासाठी कधीही नकार न देणारा आणि सर्वांना सोबत घेऊन काम करणारा असा हा कार्यकर्ता गेल्या काही वर्षांपासून मावळातील जनतेच्या मनात एक वेगळी ओळख निर्माण करण्यात यशस्वी ठरला आहे. सामाजिक, शैक्षणिक आणि विकासात्मक उपक्रमांमध्ये त्यांचा सहभाग सातत्याने राहिल्याने पंचक्रोशीतील नागरिक त्यांच्या उमेदवारीकडे आशेच्या किरणाप्रमाणे पाहत आहेत. अतुल मराठे यांच्या शांत आणि मनमिळावू स्वभावामुळे त्यांना पक्षातील वरिष्ठ नेते आणि कार्यकर्त्यांमध्येही विशेष स्थान प्राप्त झाले आहे. आमदार सुनील शेळके यांचे विश्वासू सहकारी म्हणून त्यांनी संघटन मजबूत ठेवण्याची जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडली. त्यांचा जनसंपर्क आणि लोकांशी निगडीत राहण्याचा दृष्टिकोन हेच त्यांच्या लोकप्रियतेचं खरं रहस्य असल्याचं नागरिक सांगतात. स्थानिक पातळीवर अतुल मराठे म्हणजे कामाचं हमीपत्र असा जनतेमध्ये विश्वास निर्माण झाला असून त्यांच्या प्रामाणिकपणावर आणि पारदर्शक कामकाजावर नागरिकांचा दृढ विश्वास आहे. त्यामुळे वराळे गणातील नागरिकांच्या अपेक्षा आता त्यांच्या उमेदवारीभोवती एकवटताना दिसत आहेत. वराळे गणाला स्वच्छ, प्रामाणिक आणि लोकाभिमुख नेतृत्व मिळावं अशी नागरिकांची इच्छा व्यक्त होत असताना अतुल मराठे यांचे नाव हा त्या अपेक्षांचा केंद्रबिंदू ठरत आहे. त्यांचं नेतृत्व मिळाल्यास विकासाची गती वाढेल असा ठाम विश्वास स्थानिक नागरिक व्यक्त करतायत.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.